झाले. भाजी टेस्ट करून बघते की मी.
अर्चना जेवायला.
फुलावरची भाजी.
फुलावरची भाजी? परत भाजीच का?
मग काय करायचंय?
कायच करावं बाबा भाजी यायला.
हे बघा, इकडे चपात्या झाल्यात.
दाखव.
हे इकडे.
कुंकड ठेवल्यात. इकडे झाल्या चपात्या, ते फुलावर.
ही बघा, इथं फ्लावर आहे आणि इथं मसाला घेतला मी. इथं कोथिंबीर, लसूण, खोबरं आणि इथं शेंगदाणे. कांदा टाकलाय तव्यावर. मी आता कांद्याला छान असं भाजून घेते आणि कांदा झाल्याच्या नंतर मी खोबरं आणि शेंगदाणे पण भाजून घेणार आहे. आज आपण बनवणार आहोत फुलावरची भाजी. फुलावरची भाजी प्रज्ञाला आवडते खूप, म्हणून आज प्रज्ञासाठी स्पेशल भाजी.
ही इकडं आहे प्रज्ञा.
काय?
काय खाती प्रज्ञा?
घाटी शेव.
कुठे आहे तुझी घाटी शेव? तरी संपत आली वाटतं तुझी घाटी शेव.
मग गावठी खायले.
हा, इकडे घाटी शेव, इकडे प्रज्ञा, हे इकडे आहे दादू. दादू, हाय कर एकदा युट्यूब फॅमिलीला. मोबाईल नंतर खोलतो. पर हाय तर कर. जाऊ दे, ते बोलत नाही. त्याने टाकलाय कांदा तव्यावर, घेती भाजून, दाखवते ती कांदा बघ.
मी अगोदर कांदा भाजून घेणार आहे. कांदा भाजून झाल्याच्या नंतर खोबरं आणि शेंगदाणे हे पण मी भाजून घेणार आहे आणि कोथिंबीर, लसूण मिक्सर मध्ये ग्राइंड करून घेणार आहे सगळा मसाला. ही कोथिंबीर आहे, ही लसूण आणि हे खोबरं, ही इथं फ्लावर आणि हे इथं शेंगदाणे. आता आपला कांदा इथं भाजलेला आहे, घेऊ आपण प्लेटीत काढून. प्लेटीत कांदा काढून घेतलेला आहे. मी आता टाकणार आहे खोबरं. खोबरं पण छान असं लाल भाजून घ्यायचं आहे आणि आपलं खोबरं पण भाजून झालेलं आहे. मी घेते आता प्लेटीत काढून हे पण. आता मी इथं टाकणार आहे शेंगदाणे. शेंगदाणे टाकले आपण तव्यावर. आता छान लालपैकी छान भाजून घेऊ आपण शेंगदाणे पण. शेंगदाणे भाजलेत आपले लाल असे. आता मी घेते प्लेटीत काढून हे पण. आता मी सगळं मसाला ना मिक्सरच्या भांड्यात टाकणार आहे आणि मिक्सर मधून मसाला ग्राइंड करून घेणार आहे. तर आपलं सगळं भाजून झालेलं आहे. हे बघा, मी इथं खोबरं, लसूण आणि कोथिंबीर आणि शेंगदाणे सगळं घेतलेलं आहे. मी आता मिक्सर मधून काढून घेणार आहे मसाले. हे बघा. भूमी, तुम्हाला काय घाय लागली?
आवर आवर लवकर, घेते मिक्सर मिक्सर लावून घे पटकन पटापट.
आता आपण पटकन मिक्सर मधून मसाला काढू. आपला मसाला झालेला आहे, हे बघा.
असं पकड असं.
तर आपण घेऊ आता पटकन फ्लावरची भाजी बनवून.
नको देऊ हा.
बघा, फ्लावर घेतलेले आहे मी. आता मी याला थोडीशी ना वाफेवून घेते, हे करून, गरम करून. गरम पाण्यामध्ये वाफेवून घेते थोडी करून मग, कारण वास येणार नाही मग फ्लावरचा.
शिजलेली आहे, कारण मी का शिजू घातली, आपली झटपट भाजी होईल त्याच्यामुळे. ते आपण ठेवलेली आहे गॅसवर आणि तेल पण टाकलंय. आता मी इथं बघा मसाला घेतलाय, लाल मिरची पावडर आहे आणि हा दुसरा मसाला आहे, त्याचे दोन मसाले मी टाकणार आहे. तर आपण अगोदर टाकणार आहोत कढीपत्ता. हे बघा हा लाल मसाला आणि त्याच्यानंतर हे मिक्सर मधून काढलेला मसाला. त्याच्यासाठी मी, कारण हे मसाला जळाला नाही पाहिजे, टाकू हा मसाला. बघा मी हा पण मसाला टाकलेला आहे मिक्सर मधला पण. आता आपण याला छान असं फ्राय करून घेऊया.
घट्ट नको बनवू, पातळ बनव भाजी.
हो ग बाई. बघू आपण आपला मसाला फ्राय झालाय का. आपला मसाला छान असा फ्राय झालेला आहे बघा. आता मी आपण फ्लावर टाकून घेऊ अशी सगळी.
आहे काढू नको ते.
आता फ्लावर टाकून झालेली आहे सगळं. आता मी याच्यामध्ये पाणी पण टाकणार आहे, पण आता याला छान असं मिक्स करण्यासाठी अजून थोड्या वेळ मी याला. तर बघा आपली फ्लावर छान अशी फ्राय झालेली आहे, बघू शकताय तुम्ही, सगळी कोण तरी आलेली आहे आपल्या भाजीला. तर आता मी याच्यामध्ये घेणार आहे पाणी टाकून, म्हणजे थोडीशी पातळ भाजी बनवणार आहे मी, कारण सुकी छान लागत नाही. तर घेऊ आपण थोडंसं पाणी टाकून. हे बघा पाणी आहे, हे बघा हे आहे फ्लावरची भाजी. फ्लावरची भाजी बनवून झालेली आहे. बहिणीनो भावांनो, तुमच्या सर्वांची जेवण झाली. मीठ सगळं मीठ तिखट बरोबर आहे का? खूप छान झालेली आहे भाजी. आता आम्हाला जेवण करायचे आहे. तर बहिणीनो भावांनो कमेंटमध्ये मला नक्की सांगा फ्लावरची भाजी कशी आहे आणि कोणाकोणाला आवडते.